AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पाहिजेत सह्याद्री ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. पदाचे नाव एक व्यवस्थापक, दोन अल्पबचत प्रतिनिधी. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एकसाठी G D C A, B Com, M Com, M S C I T, Tally, संगणकीय ज्ञान आवश्यक. पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. पद क्रमांक दोनसाठी दहावी बारावी पास, पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. कार्यालयाचा पत्ता नवले संकुल, प्रतिबिंब फोटो स्टुडिओजवळ, बसस्टँड समोर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क ऐंशी दहा बारा सत्तावन्न चौऱ्याण्णव. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेमध्ये ठाणे लोकसभेमध्ये मो नवी मुंबईचा काही भाग येतो. त्यामुळे उद्या नवी मुंबईतील सर्वात मोठी बाजारपेठ असणारे एपीएमसी मार्केट बंद राहणार आहे. व्यापाऱ्यांना देखील त्याचा मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे, यासाठी बाजारपेठ बंद ठेवण्यात येणार आहे. उद्या मार्केट बंद असले तरी आज ग्राहक कमी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
उद्या मार्केट इलेक्शनचं कारण लोक वोटिंग करण्यासाठी गेली पाहिजे, त्याच्यामुळे मार्केट बंद ठेवलेलं आहे.
किती मार्केट पर पाचशे मार्केट बंद ठेवलेलं आहे का काय?
सर्व सर्व मार्केट बंद आहे.
आज कसा काय धंदा कसा आहे, व्यापार कसा?
आज अ, हे बंद सारखंच आहे, काय उपयोग नाही आज मार्केट चालू ठेवून.
हम्म.
काय माल काय विशेष खपले नाहीत, गिऱ्हाईक कोणी आले नाहीत. उद्या बाहेर धंदा लावायला मिळणार नाही, त्याच्यामुळे आज कोणी पर्चेसिंगला पण आलं
हां. हां. काय मार्केटच्या लेटरमध्ये काय आवाहन करण्यात आलेलं आहे की वोटिंग करा?
नाही. हेच सांगण्यात आलं मार्केटच्या लेटरमध्ये की मतदान केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सुट्टी डिक्लेअर केली.
हां. ओके. रविवारी चालू ठेवण्यासाठी काय बोलण्यात आलेलं आहे का?
नाही, ते फक्त सांगितलं सोमवारी बंद आहे म्हणून रविवारी चालू आहे.
हम्म.
ॲक्च्युली नसतं चालू तरी काही इफेक्ट नसतं, काही विशेष व्यापार आज झाले नाहीत.
ओके. तुमचं नाव?
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.